शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विलेपार्ले विधानसभा तर्फे हंडा मोर्चा आयोजित करण्यात आला. विभागात होणारी पाणी कपात, गढूळ पाणी तसेच जनतेच्या हक्काचे पाणी दुसरीकडे वळवून हक्काच्या पाण्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे, असे आरोप करत प्रशासनाच्या विरोधात शिवसेना नेते आमदार विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब व शिवसेना सचिव आमदार वरुण सरदेसाई तसेच आमदार बाळा नर यांच्या नेतृत्वाखाली अंधेरी के पूर्व विभाग येथे गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी विराट मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, युवा युवती सेनेच्या पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जातोय आणि याला हे सगळे अधिकारी चांगले आहेत. आणि म्हणून आज आम्ही फक्त हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे तुम्हाला सांगायला की हा हंडा आज आमच्या डोक्यावरती आहे. जर 15 दिवसात पाणी आलं नाही तर आमच्या डोक्यावरचा हंडा आज तुमच्या डोक्यावरती आहे. आज फक्त आमच्या डोक्यावर हंडा ठेवलेला आहे, पण 15 दिवसानंतर तुमच्या डोक्यावर हंडा तर पोलिसांना सांगून ठेवतो, आमच्यावरती कुठला गुन्हा दाखल करू नका. त्याचं कारण असं आहे की आम्ही तुमच्या पाण्यासाठी देखील भांडतोय. तुमच्या घरचे देखील आमच्याचकडे येतात, अहो आज पाणी आलं नाहीये, काहीतरी करा. आणि म्हणून आम्ही काही इतके अतिरेकी नाही. आज तुम्हाला माहिती आहे की मुंबईत तुम्ही बघा कमी आहेत पोलीस. आज मुंबईत सगळ्या वॉर्ड ऑफिसरला 2-2, 5-5 हजार पोलीस लावलेले आहेत. जसं काय फार मोठे अतिरेकी घुसणार आहे लोकांना. त्यांना चांगलं जेवण बिवण द्या, पुढच्या वेळेला ते तुमची काळजी घेतील. परंतु एक गोष्ट नक्की आहे, जोपर्यंत शिवसेना रस्त्यावरती उतरत नाही, शिवसेना अशा प्रकारचं आंदोलन घेत नाही, जोपर्यंत यांची खुर्ची हलवत नाही, तोपर्यंत याला जाग येणार नाही. याला असं वाटतं की आम्हाला हुशार आला नाही. आज मी सकाळी असा प्रयोग ठरवला की जर आता पाणी आलं नाही तर विभागातल्या सगळ्या लोकांना घ्यायचं आणि आता मला सांगितलं, कोणत्या येतो त्या दिवशी पाणी बरोबर येतं, मी ऑफिसला जातो पाणी बरोबर येतं, मी कमिशनरकडे जातो म्हणतो की पाणी बरोबर येतं, पण हे पाणी कुठून येतं? लाईट खराब झाली असं आपल्याला वचन देतो. आणि तुमची सगळ्यांची जबाबदारी शिवसेना घेते आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना करते आहे, उद्धव साहेब करतायत, आदित्य साहेब करतायत. आम्ही सगळे शिवसेनेचे नेते, विभाग प्रमुख हे सगळे आंदोलनाला लीड करतोय, कारण मला अजून एका आंदोलनाला पुढे जायचं आहे. म्हणून इथेच मी थांबा. पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरती आहे आणि हा झेंडा असाच कायम फडकत राहील लोकांसाठी, असा विश्वास व्यक्त करतो.
मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.